नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, श्री अक्कलकोट संस्थानतर्फे 42 एकर जागेमध्ये अनुभूती नावाचा एक प्रकल्प साकारण्यात येत आहे. या प्रकल्पामध्ये विविध सोयी करण्यात आलेली आहेत. राहण्याची उत्तम सोय आहे, प्रसादालय आहे, त्याचप्रमाणे ध्यान केंद्र आहे, पारायण केंद्र आहे. त्याचप्रमाणे स्वामींचा 108 फुटी पंचधातूचा पुतळा, जी मूर्ती आहे ती उभारण्यात येणार आहे. ही नक्की काय आहे आणि कशा पद्धतीची आहे याची माहिती संस्थांचे नरेश मालोजीराजे संयुक्तराजे भोसले हे देत आहेत. त्याचप्रमाणे वास्तुविशारद महेश नामपूरकर आपल्या सोबत आहेत या पत्रकार परिषदेमध्ये. चला तर जाऊयात पत्रकार परिषदेमध्ये.
मनापासून इच्छा असते आणि त्यामुळे स्वामींसाठी करण्याची खूप मनापासून इच्छा, स्वप्न प्रत्येकजण बघत असतो. मला असं वाटतं हे खूप मोठा आशीर्वाद मला लाभलेला आहे आणि हे करण्याची मला छान सद्बुद्धी दिली. तुम्हाला सगळ्यांना आश्चर्य वाटेल की हे सगळं डिझाईन, हे सगळं करताना it was done only in 1 week. एका आठवड्यामध्ये याचं सगळं संकल्पना चित्र उभं राहणं हे खरंच मिरॅकल आहे आणि हे फक्त फक्त करू जाणे स्वामीच. तर मला असं वाटतं की ती जी अनुभूती आहे ही जेव्हा प्रत्येकाला येईल, प्रत्येकाला येते कुठल्या ना कुठल्या स्वरूपात, आणि त्यावेळेस राजांना आम्ही विचारलं की राजे याचं नाव काय पाहिजे. राजांनी फक्त एकच सांगितलं की तुम्हाला सगळ्यांना काय आलं आहे तर अनुभूती आली आहे आणि तशीच मलाही आली आहे. म्हणे एवढी 42 एकर जागा या चांगल्या प्रकल्पासाठी मी जर देतोय आणि मला इच्छा झाली आहे तर ती ही अनुभूतीमुळेच झालेली आहे, तर आपण या प्रकल्पाचं नाव अनुभूती ठेवू. आणि अशा रीतीने ही या प्रवासाची सुरुवात झाली.
आपण अक्कलकोटला पाठवायचं पण मागं स्वामींचाच हात आहे. मी बरेच वर्ष प्रयत्न केला अक्कलकोटला जायला, पण कधीच पोचलो नाही. पण जेव्हा महाराजांची इच्छा होती की मी आता अक्कलकोटला येऊन काहीतरी करावं, तेव्हाच महाराजांनी मला अक्कलकोटला आणलं.
खरं. मी नक्कीच तुमच्या परिचयामध्ये याचा.
आपल्याला सगळ्यांना आत्ता आपण जी चित्रफीत बघितली तर ही सगळी 42 एकर जागा आहे. या 42 एकर जागेमध्ये आपण जसं म्हणालो तसं आपण एक रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्स तयार करतो आहोत. दिव्यदृष्टी असं दिव्यदर्शन पण करतो आहोत.
जे तळं दिसतंय आपल्याला ते एक्झिस्टिंग तळच आहे आणि त्या म्हणजे आपण मुद्दामून कुठेही एन्व्हायरमेंटला कुठलाच धक्का लावत नाही आहोत. हे सगळ्यात वैशिष्ट्य आहे. म्हणजे जागेचा आराखडा आणि जागेची बांधणी आपण अशी घेतलेली आहे की ती जागा होतीच, ती जागा फक्त आता बोलतीये या स्वरूपाने, अशा ह्याच्याने आपण त्याच्यामध्ये विचार केलेला आहे. आणि कुठल्याही प्रकारचं काही जास्ती डिस्टर्बन्स न करता या जागेला आपण तो स्वरूप देतोय. वटवृक्षापासून अतिशय जवळ असलेली ही जागा आहे. तिथे करण्यासाठी काय आहे, या जागेपासून जवळ काय आहे, तर मग ही खूप छान आयडियल कमर्शियल जागा होती, ही राजघराण्याची जागा होती. मग राजे म्हणाले आपण खूप लांब नको करायला, पेरिफेरलमध्ये जाऊन आपण हे सेंटर पॉईंटलाच करू, आणि म्हणून आम्ही ते घेतलं. तिथेही ते revival of all these tanks हे नॅचरल तळं आहे, त्या नॅचरल तळ्याचा वापर करून त्याला रिवायवल करून आपण हे सगळं अनुभव घेणार आहोत, त्याची प्रयोजन केलं. आणि या टोटल 42 एकरमध्ये आता आपण हा प्रकल्प करतो. आपला प्रश्न मला असा होता की किती खर्च येणार याला. अंदाजाने या सगळ्या प्रकल्पाला आम्ही आत्ता असं धरलेलं आहे की साधारणतः 200 ते 225 कोटी रुपये पहिल्या फेजचा खर्च आहे. यात केव्हा कम्प्लीटला जागा ऑलरेडी आयडेंटिफाईड आहे. फॉर्च्युनेटली जागा राजघराण्याची असल्यामुळे त्याला कुठल्याही प्रकारचा कुणाच्या परमिशनची गरज नव्हती, म्हणजे सरकारने दिली आहे मग ती येणार मिळणार अशी परिस्थिती नाही आहे. ही जागा पर्सनली राजघराण्याचीच असल्याकारणाने आत्ता सगळी कस्टोडियल पूर्ण जागा ताब्यात आहे आणि त्या जागेचं आता कंपाऊंडिंग आम्ही चालू केलेलं आहे. आणि आता क्लिनिंग आणि कंपाऊंडिंग करून आम्हाला अपेक्षा अशी आहे, कारण की याच्यामध्ये जसं मगाशी सांगण्यात आलं आणि राजांची फार मनापासून या प्रकल्पामध्ये अशी इच्छा होती की मी तर जागा दिलीच आहे आणि मला या सगळ्या ह्याच्यामध्ये सगळ्यांचा समभाग पाहिजे. म्हणजे मी जसं आपण म्हणतो ना की पायरीच्या दगडाचा भागसुद्धा मी झालो, अशा रीतीने हे सगळं घडावं अशा इच्छेने आम्ही हे सगळं मांडणी केलेली आहे. आणि आमची अशी इच्छा आहे की ह्याच्यामध्ये सगळ्यांनी पार्टिसिपेट व्हावं.
जेव्हा मी akalkotला मागच्या 4 वर्षापूर्वी शिफ्ट झालो, लॉकडाऊनमुळे मी ॲक्च्युली akalkotला शिफ्ट झालो. त्याच्या आधी वेगवेगळ्या कारणासाठी फॅमिलीच्या गोष्टींमुळे मी पुण्या, मुंबई, बाकीच्या ठिकाणी होतो. मग जेव्हा मी akalkotला गेलो तेव्हा बरेचसे लोकांना वाटायचं की माझा आणि त्या मंदिरांचा आणि सगळ्या गावाच्या ह्याच्यामध्ये खूप संबंध आहे, कारण युजली सगळ्या रॉयल फॅमिलीचा सगळ्या गावाशी संबंध येतो. पण akalkot family ही कधीच स्वतंत्रता मिळाल्यानंतर गाव जे सोडलं ते आत्ता 4 वर्षापूर्वी मी akalkotला पहिला मनुष्य असेल रॉयल फॅमिलीतला जो एवढे दिवस जाऊन राहिला. मग मी ते akalkotला गेल्यापासून मी तिथं बऱ्याचशा गोष्टी मी 4 वर्ष बघितल्या, ऑब्झर्व केल्या की काय काय आहे, काय काय नाही आहे akalkotमध्ये, काय काय व्हायला पाहिजे, काय काय होऊ शकतं. आणि मग आणि मी पहिली गोष्ट, मी नास्तिक होतो, मी अजिबात मंदिरातही जायचो नाही, पण रिलिजियस कारणामुळं रॉयल फॅमिलीचे जे काही ऑब्लिगेशन्स असल्यामुळे मला जावं लागलं. आणि तेवढ्या जाण्यातनंच महाराजांनी माझ्यावरती एवढी परिवर्तन आणि एवढं दाखवलं की मी आता महाराजांची सृष्टी निर्माण करायला लागलो आहे. तर मी बेसिकली महाराजांनीच मला अक्कलकोटला आणलं. मला कारण कळायचं नाही, म्हणलं मी एवढं जग फिरून बसलोय पण मी अक्कलकोटला का आलो? तर मग मला नंतर कळालं की it was महाराजांची इच्छा की आता गाव नीट सुधारायला वेळ आलेली आहे. आणि जर का तुम्ही मागच्या 4 वर्षात बघितलं तर अक्कलकोटचा फुटफॉल खूप वाढलेला आहे. मी 4 वर्षापूर्वी जेव्हा सर्वे केला अक्कलकोटमध्ये तेव्हा 10,000 लोक एव्हरीडे अक्कलकोटमध्ये येत होती, पण राहत नव्हती बिलकुल, का तर तिथं सुविधा नसल्यामुळे. त्यामुळं मी हा जेव्हा प्लॅन पण करायला बसलो, नामपूरकर साहेब जेव्हा आले अक्कलकोटला, नामपूरकर सरांनी मला हा छोटा मास्टर प्लॅन आम्ही 4 तासात बसवला. आणि ते कळत होतं की नामपूरकर साहेबांना पण ते थॉट्स आत्ता येतात आणि ते लगेचच व्हायला लागलं. त्यामुळं त्यांची पण निवड जी झाली ती पण महाराजांनीच केली, मी असं समजतो. आणि लिटरली आमची फर्स्ट मीटिंग झाली ऑक्टोबरमध्ये, डिसेंबरमध्ये आम्ही फर्स्ट कार्यक्रम घेतला की आता लोकांना आपण हे आव्हान देऊया, हे मूवी बनवला. आणि मग नंतर आम्ही हळूहळू एक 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 स्टेजप्रमाणे आम्ही चाललेलो आहे. आता 35,000वरती काउंट गेलेला आहे तो रोजचा, ऑन अन ॲव्हरेज सांगतोय मी. गुरुपौर्णिमा वगैरे असेल तर लाखात लोक येतात. भूमिपूजन, सो आपण काय केलं, हा प्रकल्प सुरू करायच्या आधी पहिला आपण मोजणी करून घेतली जागेची, आपल्या हद्दीत जेवढी आपल्याकडं आपल्या हातात जेवढी प्रॉपर्टी आहे. कारण काय होतं, हे प्रकल्प चालू केल्यानंतर बऱ्याचशा अडचणी येतात, बरेचसे कोर्ट कचेरी वगैरे सुरुवात होती. त्यामुळे आम्ही पहिलं अख्खच्या अख्खं मॅपिंग करून घेतलं त्या जागेचं. जेव्हा आम्हाला कळालं की ही जागा आमच्या ताब्यात आहे तेव्हा आम्ही पुढचे स्टेप्स चालू केले. पहिलं भूमिपूजन केली. भूमिपूजन झाल्यानंतर मग आपण मोठा एक कार्यक्रम घेतला अक्कलकोटमध्ये, गावातल्या लोकांना आणि सगळ्यांना आवाहन करण्यासाठी की असा अक्कलकोटमध्ये प्रोजेक्ट होणार आहे आणि सगळ्यांनी त्या प्रोजेक्टचा भाग व्हावा. हे सगळं तयारी केल्यानंतर जेव्हा आम्ही कॉन्फिडंट होतो की आता ह्या प्रोजेक्ट आपल्याला पुढं घेऊन जायचा आहे, त्यात आपण एक ट्रस्ट फॉर्म पण होता आपला, akalkot राजघराणा छत्री ट्रस्ट म्हणून. त्या ट्रस्टवरती आपण ATGसाठी पण अप्लाय केलं, आपल्याला ATG certificate पण लगेचच मिळालं. ही पण महाराजांचीच कृपा. मला सगळेजण म्हणाले राजे ते व्हायला थोडा वेळ लागतो. मी म्हणलं आपण अप्लाय तरी करून बघूया, झालं झालं, नाही झालं महाराजांची इच्छा. आणि झाल्या झाल्या आठवड्याभरात ATG certificate आपल्याला मिळालं. म्हणजे ती असणार काहीतरी इच्छा आहे महाराजांची गाव सुधारवायची, त्यामुळं एवढा सगळ्यांना आणलंय गावामध्ये त्यांनी आणि सगळ्यांकडनं सगळं करून घ्यायला लागलेत.
वॉटर हार्वेस्टिंग आणि sustainability of that lake याचा सगळा जिओलॉजिकल सर्वे करून झाल्यानंतरच आम्ही हे प्रपोजल मांडलेलं आहे.
आणि हे पॉसिबिलिटी आहे म्हणूनच इथे ना ही फिल्टर सिस्टीम आहे, म्हणजे प्रत्येक गावाची एक फिल्टरिंग सिस्टीम असायची, तशी पुण्याची आहे. म्हणजे कात्रज तलावातनं पेशवेकालीन आपल्या शनिवारवाड्यामध्ये पाणी येण्याच्या सिस्टीम्स होत्या, तशाच ह्या प्रत्येक तलावांच्या सिस्टीम्स आहेत आणि त्यामुळे हे सस्टेनेबल आहे म्हणूनच आपण हे प्रपोजल मांडलेलं आहे.
आणि ह्यात
आणि याच्यामध्ये साईडला एंटायरली डेव्हलपमेंटच्या दृष्टीने म्हणालात तर खूप मोठे ट्रान्झिट रोड्स आणि अजून तिथे रेल्वे लाईन्स प्रपोज आहेत. Akkalkot is going to get connected very well soon आणि नॅशनल लेवलचे कनेक्टिव्हिटीज तिथनं जात आहेत. म्हणजे याच्यामध्ये आता तिथे ऑलरेडी निवासस्थानाच्या बाकी सोयी खूप आहेत, पण या पर्टिक्युलर सोयीमध्ये कसं आहे की तिथे मग काही गोष्टीत अवेलेबिलिटी होत नाही, मिळत नाही लोकांना, आणि फॅमिलीज मुख्य ज्या येतात त्यांच्यासाठी मग 2 रूम्समध्ये विभागणी होते, 3 रूम्समध्ये विभागणी होते.
जसं सगळ्या देवस्थानला आहे, समोरच एक फक्त भक्त निवास आहे.
हा, तर क्वांटिफिकेशन आणि तिथली गर्दी बघता, म्हणजे तिथे जर तुम्ही बघितलं तर तिथल्या मधल्या गल्लीतनं पलीकडे भक्तनिवासीत जायचा म्हटलं तरी तुम्हाला गुरुपौर्णिमेला वगैरे शक्यच होत नाही.
त्यात 2-3 प्लॅन्स केलेले आहेत. प्लॅन आपला एक CSR फंडिंगच्या वरनं आपल्याला बऱ्याच मदत त्यातनं भरपूर होती पण आहे आणि भविष्यात होणार पण आहे. आपण त्याच्यामध्ये एक रेसिडेन्शियल एरिया जो केलेला आहे ते that is the major cost आपल्याला तिथनंच येणार आहे, मेजर कॉस्ट. कारण लोकांना प्रत्येकाला एक इच्छा असते की स्वामी महाराजांच्या सान्निध्यात माझं घर असावं, त्यामुळं आपण तो रेसिडेन्शियल एरिया त्यासाठीच केलेला. भक्तनिवासला कॉम्पिटिशन म्हणून आपण भक्तनिवास नाही केलेला की आपण दुसऱ्या गावातल्या सगळ्या मार्केट्सला आपल्याला कमी करायला दाखवायचं म्हणून आपण केलेलं नाही. आता काय झालं आहे, मॉडर्नायझेशनमध्ये तुम्हाला आहे ना, तुम्ही सांगा मला, तुम्हाला हॉटेलमध्ये राहायला आवडतं का सर्व्हिस अपार्टमेंटमध्ये आवडतं? As a family you always prefer a service apartment. म्हणून आपण तिथं फक्त 1 BHKचे सर्व्हिस अपार्टमेंट्स केलेत आणि 200 to 250 units केलेले आहेत. त्यातनंच आपल्याला मेजर रेव्हेन्यू जनरेट होणार आहे. आणि जसं रेव्हेन्यू जनरेट झाल्या झाल्या आपण बऱ्याचशे इनिशियल पार्किंग म्हणा किंवा फर्स्ट फेज ऑफ बिल्डिंग्स म्हणा किंवा प्रसादालय जे आपलं आहे, हे सगळे आपण पहिले युनिट्स उभे करणार आहोत. त्यातनं जो रेव्हेन्यू जनरेट होणार तो परत तिथंच युटिलाइज होणार आहे. मेन म्हणजे आता तुम्ही जर का अक्कलकोटला आला तर अक्कलकोटमध्ये मेजॉरिटी ऑफ the population जे अक्कलकोटमध्ये राहतं that is old people. कारण जे सगळे यंगस्टर्स जे आहेत ते सगळे गाव सोडून जातात वेगवेगळ्या त्यांच्या कारणांसाठी. मंदिर परिसर कसं, मंदिर परिसर एका काळी संस्थानाकडं होतं, पण मागचे 50-60 वर्ष आमच्या फॅमिलीतलं कोणी नसल्यामुळे आपण हँड ओव्हर केलं. आपण हँड ओव्हर केल्यानंतर जे काय घडतंय तुम्ही बघताच आहे, त्यात मी काय बोलून काय सांगून काय वेगळं सिद्ध करू शकणार नाही. पण आपण ह्या प्रोजेक्टमध्ये जर का तुम्ही बघितलं तर ह्या प्रोजेक्टमध्ये अक्कलकोटला जे काय काय गरज आहे, म्हणजे आज तुम्हाला राहण्यासाठी जागा लागती ती आहे, तुम्हाला विविध प्रकारचे फूड कोर्ट्स लागतात, अक्कलकोटमध्ये नाही आहेत आज.
ते तुम्हाला आहे. गावातल्या लोकांना आज वॉकिंग ट्रॅक नाही आहे, म्हणून तर आपण त्यात वॉकिंग ट्रॅक घेतलेला आहे. मुलांसाठी येणाऱ्या टुरिझम वाढवलं. टुरिझम काय करतं? मोस्टली टुरिझम गावाला शाणं करतं. सर, हा प्रोजेक्ट आपण लोकवर्गणीतून करत आहोत. हा 42 एकर्सचा आपला akalkot राजघराण्याचा हा परिसर आहे. हा परिसर मी एवढे वर्ष बघितल्यानंतर मला कळालं की आपण ह्या जागेमध्ये महाराजांचं काहीतरी निर्माण केलं पाहिजे, काहीतरी सृष्टी निर्माण केली पाहिजे. आणि ही सृष्टी निर्माण करायचं मागचं कारण आहे की अक्कलकोटचा टुरिझम वाढला पाहिजे. अक्कलकोटचा फुटफॉल ऑलरेडी वाढलेला आहे. जे पर्यटन अक्कलकोटला आज येऊन जातात, माझी अशी इच्छा आहे की त्यांनी अक्कलकोटमध्येच राहावं. जॉग्राफिकली जर का तुम्ही बघितलं, akalkot, गाणगापूर, तुळजापूर आणि पंढरपूर हे असे सगळे देवस्थान आहेत आजूबाजू. आणि सेंट्रली लोकेटेड गाव बघायचं म्हणलं तर अक्कलकोटमध्ये लोकांनी राहायला पाहिजे, पण सुखसुविधा नसल्यामुळे तिथं राहत नाहीत. ह्या प्रोजेक्टच्या माध्यमातून मला जॉब ऑपॉर्च्युनिटीज, लोकांसाठी सुखसुविधा आणि जे आता डेव्हलपमेंट जी अख्ख्या देशभर चालली आहे, so this is also be a small share from the Akkalkot family for the country of India. So 3 to 5 इयर्सपर्यंत आपल्याला हा प्रोजेक्ट संपवायचा आहे आणि महाराजांची इच्छा आहे हा प्रोजेक्ट करून घ्यायचा म्हटल्यानंतर ते त्याच्या आधीही संपवू शकतात, काय सांगता येत नाही. सर्वसामान्यांसाठी देणगी देण्यासाठी आपण QR code बनवलेले आहेत. तर हाच QR code जर का आपण स्कॅन केला तर आपण लोक देणगी स्वीकारू शकतो. आपण
ओके, याच्यावर डायरेक्ट डोनेशन तुमचं आणि प्रोजेक्टला सुरुवात कधी होती?
डायरेक्ट डोनेशन होतात. प्रोजेक्टला सुरू झाली आहे. 3 तारखेला जेव्हा आमचं सगळं मेन आव्हान केलं आम्ही, त्या दिवसापासूनच आम्ही सुरुवात केली. सुरुवात आम्ही पाण्याचं सगळं स्तोत्र साफ करण्यापासून चालू केली. तो इवन तो जो अख्खा डोंगर होता तो सगळा बाबळीच्या काट्याच्या झाडांनी तो उगलेला आणि तिथं बऱ्याचशा इलिगल ॲक्टिव्हिटीज व्हायला लागलेल्या. So even for the society आपण ते सगळंच बाबळीची झाडं काढून आता तो सगळा परिसर मोकळा केलेला आहे.
टोटल प्रोजेक्ट आहे 42 एकरचा. या अनुभूती या प्रकल्पामध्ये आपण रेसिडेन्शियल युनिट्स डिझाईन केलेले आहेत. त्याच्यात आपण एक हॉस्पिटल डिझाईन केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची आहे म्हणजे पार्किंग व्यवस्था, जी आज अक्कलकोटसाठी सगळ्यात महत्त्वाची ठरली जाते. साधारणतः 500 ते 600 गाड्यांचं पार्किंग तिथे साधारणतः बसेस येण्याकरता आणि टॉयलेट फॅसिलिटीज खूप कमी आहेत. तर त्या टॉयलेट फॅसिलिटीज अतिशय व्यवस्थित व्हाव्या, तिथे कॅन्टीन फॅसिलिटेशन व्हावं या दृष्टीने आपण प्रयोजन केलं आहे. Fire hydrants and fire brigade याच्यासाठी सुद्धा तिथे प्रकल्पामध्ये आपण जागा केलेली आहे विशिष्ट.
तिथे दिव्य दर्शन आपण करत आहोत. जो तळं आहे, डॅम आहे, त्या डॅमच्या खाली आपण दिव्य दर्शन असं करत आहोत, जिथे गुफा म्हणजे एलिफंटा एलोरा केव्स कशा आहेत त्या धर्तीवर आपण ते पूर्ण स्वामी दर्शन करणार आहोत. 108 फुटाची स्वामींची मूर्ती तळ्याच्या मध्यभागी येणार आहे आणि त्याच्या अवतीभोवती आपण एक छोटंसं रिसॉर्ट आणि ओव्हरऑल प्रसादालय असं आपण तिथे सगळं डेव्हलप करत आहोत, जेणेकरून या एंटायर कनेक्टिव्हिटीला आपल्याला प्रत्येकाला त्या एंटायर डेव्हलपमेंटबरोबर जोडलं जाऊ शकेल. असं जसं मगाशी राजनने सांगितलं आहे, आम्हाला एक रुपया देणगीसुद्धा या पर्टिक्युलर प्रोजेक्टमध्ये अपेक्षित आहे. ह्याचं कारण एकच आहे, कारण की त्याच्यामध्ये बलाढ्य लोकांनी तर मदत करावीच, पण त्याच्याबरोबरीने प्रत्येकाने संकल्पनेने याच्यामध्ये पार्टिसिपेट व्हावं अशी राजांची मनोमन इच्छा होती. याच्यामध्ये खूप लोक तयार असे होते की आम्ही याला पूर्ण स्पॉन्सरशिप देऊ, पण राजांनी अतिशय याला मृदुल भाषेमध्ये त्यांना नाही म्हणून सांगितलं आणि we have open this up entirely for the social cause for two reasons is that everybody should be participating into it. So प्रत्येक माणसाने, व्यक्तीने याच्यामध्ये पार्टिसिपेट करावं म्हणूनच ही संकल्पना ट्रस्टची निर्माण झाली आणि मग आम्ही हे सगळ्यांसमोर आज मांडत आहोत. याचं कारण एकच आहे की प्रत्येकाने याच्यामध्ये पार्टिसिपेट करावं. तर राजांनी सांगितलं की हे संस्थानाची जागा होती जी आपण दिली गेलेली आहे, तर येणाऱ्या काळामध्ये जसं हे प्रोजेक्ट चालू होईल तसं लोकांना एक जाणीव त्याची व्हायला लागेल आणि मग तिथल्या सगळ्या याच्याशी, नगररचनेशी आणि तिथल्या अधिकाऱ्यांशी पण आपण संभाषण उघडलेलं आहे की जेणेकरून they can also understand the logistics and participation of this and give us an upper hand. आणि राज्य सरकारने आणि राज्य शासनाने आणि केंद्र सरकारने या सगळ्याला पाठिंबा दिला तर मला असं वाटतं that would be one of the best things which can happen for all of us.
मी जर का एवढ्या लवकर जर का हे आम्ही उभं करू शकत असू, म्हणजे त्यांनी खूपच त्यांची इच्छा आहे.
नाही, एका आठवड्यात ते सगळं उभं आलं म्हणजे not a joke, absolutely not a joke.
नाही, आता now if you are a part आर्किटेक्टमध्ये तुम्ही जर का फील्डमध्ये असाल तर you know हे एवढे म्हणजे प्रोजेक्ट करायला नाही तर 6-7 महिने लागतात.
Exactly.
मग त्यात तो माणूस येतो, मग तो हा म्हणणार हे नको मला, इथं नको तिथं नको, हे आपोआप झालं.
वा.
इव्हन जर का तुम्ही बघितलं व्हिडिओच्या सुरुवातीला जे स्वामी महाराजांचा जी मूर्ती नामपूरकर साहेबांना दिसली, ते म्हणाले आम्ही ड्रॉइंग करताना मी बऱ्याचशा गोष्टी हलवत होतो, लेफ्ट राईट लेफ्ट राईट.
हो.
मग नामपूरकर साहेब म्हणाले थांबा, मला I can see महाराजांच्या निद्रा पोझिशनमध्ये. मग निद्रा, मी म्हणलं निद्रा काय असतं, तर त्यांनी क्विकली ड्रॉ केलं आणि ते जसं ड्रॉ झालं ना तसंच आम्ही अख्खा मास्टर प्लॅन सेट झालं.
वा.
जिथं जिथं डोकं तिथं राहायला पाहिजे, जिथं हृदय तिथं हॉस्पिटल पाहिजे, जिथं रेस्ट, म्हणजे ते सगळं त्या महाराजांच्या निद्रा पोझिशनवरतीच सगळं त्यांनी बसवलं.
वा, बेस्ट.
आणि ते त्यांना कसं दृष्टांत झालं आता that is his experience of
Swami सगळ्यांची भेट घडवून आणतात.
म्हणजे ते कसं?
हो.
मग एखादी जागा बोलते ना, म्हणजे मी स्वामींचं माझं नातं खूप खूप वेगळं आहे. खूप वर्षापासूनचं स्वामींचं, म्हणजे दत्त गुरूंचं आमच्या घरी खूप अधिष्ठान आहे आणि स्वामींचं पण मी खूप वर्ष करतोय. तर हे करत असताना जेव्हा राजांना भेटायला गेलो आणि आम्ही पहिले 4 तास, म्हणजे राजांनी मला पहिल्यांदा सांगितलं होतं ऑलरेडी आर्किटेक्ट अपॉइंटेड आहे आणि मी त्यांच्याशी जवळजवळ फायनलायझेशन स्टेजमध्ये आहे, आपण फक्त भेटू एक अर्धा तास. आणि ती अर्धा तासाची मीटिंग आमची 6.5 तास चालली. आम्ही दोघंही न जेवता एका पेजवर बसलो आणि तो अख्खा मास्टर प्लॅन तिथेच आमचा पूर्ण रेखाटन झाला. आणि त्यावेळेस मला असं लक्षात आलं की ती जागा आणि ते सगळं जे काय घडवतोय हे सगळं त्या निद्रा याच्यात स्वरूपातलं आहे. आणि मग ते स्वामींची ती पोझिशन, हात घेतलेला आहे, सपोर्ट आहे, त्या दुसऱ्या हाताच्या इथे प्रसाद आला आहे की मी हाताने देतोय, म्हणजे बरोबर उजवा हात आहे तिथे, तर ते मी प्रसाद तुम्हाला सगळ्यांना वाटतोय आणि देणार आहे, या जवळ या, अशा या सगळ्या भावनेतनं ही जेव्हा तयार होते आणि पाय आपल्याकडे स्थिरतेचंच लक्षण आहे, त्यामुळे मग हत्ती, जे राजघराण्याचा हत्ती आपण ठेवणार आहोत तो तिथे यावा, ते that is stability. So all those things are so well connected and well derived. आणि आपलं सगळ्यांना माहिती की आपला पूर्ण शरीर जवळजवळ 60-70% पाण्याने बनलेलं आहे. सो म्हणून तो मधला गाभा पाण्याचा, तो जो 60-70% is all water and that water element speaks and gets connected. So that is how everything works. So body and body connection is the story and gist of this. So that is how it is.
Driving for ते लगेच व्हायचं. आणि माझं सगळे म्हणजे even my secretary used to tell me की बघा त्याला मी वर्षभर मेहनत घेतली म्हणून ते काम झालं. मग आम्ही असंच एक दिवशी दर्शनाला, ते म्हणाले की तुम्ही असंच एक दिवशी चला दर्शनाला, बघा काय. आणि त्याच्या खालच्या फ्लोअरला आपण पारायण आज akalkotमध्ये नाही आहे बघा, पारायणला पण जागा नाही आहे आणि मेडिटेशन इथं तर कोण करतच नाही.
मित्रांनो, अशाच प्रकारच्या बातम्यांना अपडेट आम्ही आमच्या batmi.in या न्यूज चॅनलवर देत राहणार आहोत. आम्ही आमचं batmi.in हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.